मध्यरात्रीचा काळ तो होता, बंदी शाळेत जन्मले बाळ. देवकी माता झाली घायाळ, जो बाळा जो जो रे जो. देवकी माता झाली घायाळ, जो बाळा जो जो रे जो. पहिले धरिले लहान रूप, पहारेकऱ्यांना लागली झोप. दारे उघडले आपही आप, जो बाळा जो जो रे जो. दारे उघडले आपही आप, जो बाळा जो जो रे जो. बाळकृष्णाला घेऊन शिरी, वसुदेव चाले यमुना तीरी. यमुना नदी आली भरुनी, जो बाळा जो जो रे जो. यमुना नदी आली भरुनी, जो बाळा जो जो रे जो. वसुदेव हे शिरले पाण्यात, पाणी चाले नाका तोंडात. मग बाळाने केली हो मात, जो बाळा जो जो रे जो. मग बाळाने केली हो मात, जो बाळा जो जो रे जो. पायाचा अंगठा लागता क्षणी, पाण्याचे दोन्ही भाग होऊनी. मधून चालला आनंद मनी, जो बाळा जो जो रे जो. मधून चालला आनंद मनी, जो बाळा जो जो रे जो. वसुदेव गेले नंदाच्या घरी, यशोदा माता नाशुद्धीवरी. माया ठेवून गेला गहरी, जो बाळा जो जो रे जो. माया ठेवून गेला गहरी, जो बाळा जो जो रे जो. रडते बाळ यशोदेचे कुशी, यशोदा जागन दासीन दासी. पुत्र जन्मला नंदन राजाशी, जो बाळा जो जो रे जो. पुत्र जन्मला नंदन राजाशी, जो बाळा जो जो रे जो. बारा दिवस चाले सोहळा, नंदाचा बाळ आहे सावळा. सर्व नरनारी होतात गोळा, जो बाळा जो जो रे जो. सर्व नरनारी होतात गोळा, जो बाळा जो जो रे जो. खोड्या कराला लागला हरी, गवळणी येऊन सांगता घरी. यशोदा माता शिक्षा ग करी, जो बाळा जो जो रे जो. यशोदा माता शिक्षा ग करी, जो बाळा जो जो रे जो.